नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने बेसनच्या थापीव वड्या कशा बनवायच्या. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर थापीव वड्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, मोजून 6 डार्क हिरव्या मिरच्या. ह्या मिरच्या तिखट आहेत. तुम्हाला जसं तिखट कमी जास्त प्रमाणात आवडतं त्यानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. 15 ते 16 लसूण पाकळ्या, थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा जिरे, पाव चमचा मीठ. हे झालं आपलं सर्व साहित्य. थापीव वड्या बनवण्यासाठी ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर आता आपण पहिली स्टेप करूया थापीव वड्यासाठी लागणारी. सर्वात प्रथम कोथिंबीरच्या काड्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने, लसूण पाकळ्या, जिरे, ओवा, पाव चमचा मीठ. भांड्याला झाकण लावून घ्यायचं. मिक्सरला लावून याचा ठेचा बनवून घेऊया. बारीक केल्यानंतर झाकण काढून घेऊया. मिक्स करून घ्यायचं परत एकदा. झाकण लावायचं आणि परत एकदा फिरवून घ्यायचं. झाकण काढून बघूया. तर बघू शकता मस्त असा जाडसर असा ठेचा बारीक झालेला आहे लसूण मिरचीचा. तर इथे आपली ठेच्याची पहिली स्टेप कंप्लीट झालेली आहे. आता आपण पुढील स्टेप बघूया. दुसऱ्या स्टेपसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर ही वाटी पावशेरची बरोबर आहे. याच वाटीने मी बेसन घेतलेलं आहे 1 वाटी. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, 1 चमचा तीळ, गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर, गार्निशिंगसाठी ओलं खोबरं, त्याचबरोबर बारीक केलेला ठेचा, पाणी आणि आवश्यकतेनुसार तेल. हे झालं आपलं सर्व साहित्य. आता आपण दुसऱ्या स्टेपला सुरुवात करूया. आता आपण पिठलं बनवून घेऊया. तर थापी वड्या गाठी न होता पिठलं कसं वैरायचं याच्या मी काही तुम्हाला टिप्स देणार आहे. त्या टिप्स तुम्ही फॉलो करून तुमच्या थापी वड्या चांगल्या बनवून घेऊ शकता, तेही पिठल्यामध्ये गाठी न होता. इथे मी 1 वाटी हे बेसन घेतलेलं आहे. तर इथे एक रिकामा बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये हे सर्व बेसन टाकून घ्यायचं मिक्सिंग बाउलमध्ये. याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं. तर पिठल्यामध्ये गुठळ्या होऊ नये म्हणून ही पहिली टीप ही फॉलो करा. तर या मिक्सिंग बाउलमध्ये हे घेतलेलं पाणी थोडं थोडं करून टाकून घ्यायचं.
मिक्स करायचं. तुम्ही हे बेसन हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता किंवा फेटण्याने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. तर याच्यामध्ये आता आपण सर्व पाणी टाकून घेऊया, म्हणजे छानपैकी बेसन एकसारखं मिक्स होईल. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला पाण्यामध्ये बेसन मिक्स केल्यामुळे पिठलं बनवताना अजिबात गुठळ्या होत नाहीत, याच्यासाठी ही पहिली टिप करून घ्यायची. याच्यामध्ये अडकलेलं बेसन हलवून काढून घ्यायचं आणि मिक्स करायचं. तर एकसारखं मिक्स करत राहायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं गाठी न होता. फेटण्याने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हाताने सुद्धा मिक्स करून घेऊया. एखादी गाठ वगैरे बेसनची राहिली असेल तर ती फोडून घ्यायची. तर आता आपण हाताने मिक्स करूया. तर बघू शकता इथे थोड्याशा गाठी याच्यामध्ये राहिलेल्या आहेत, ह्या सुद्धा गाठी हाताने फोडून घेऊया आणि एकसारखं बॅटर करून घेऊया. इथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम मस्त असं हे बॅटर मिक्स झालेलं आहे. एकसारखं हे बॅटर रिबन कन्सिस्टन्सीमध्ये पडतंय. तर या पद्धतीने मिक्स करायचं. ही झाली आपली पहिली टीप. तर बेसन मिक्स करताना नॉर्मल पाण्याचाच वापर करायचा, याच्यामध्ये कोमट पाण्याचा किंवा उकळत्या पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. ही झाली दुसरी टीप. तर आता आपण पिठलं बनवायला घेऊया. पॅन गरम करून घेतलेला आहे, याच्यामध्ये टाकूया 2 चमचे तेल. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकूया हिंग, हळद, बारीक करून घेतलेला ठेचा, चवीनुसार मीठ. आता हे सर्व एकत्रित करून 1 ते 2 मिनिटं हा मसाला फ्राय करून घ्यायचा.
जर जास्त व्यक्तींसाठी बनवायचं असेल तर साहित्यांचं प्रमाण दुपटीनं घ्यावं.
2 मिनिटं मसाला फ्राय करून झालाय. याच्यामध्ये टाकूया पाणी. तर इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, हे सर्व टाकून घ्यायचं. आपल्याला टोटल 2 वाटी पाणी लागलेलं आहे, 1 वाटी बेसन मिक्स करायला आणि 1 वाटी पिठलं वैरायला. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. याला छानपैकी एक उकळी काढून घेऊया. इथे मी गार्निशिंगसाठी तीळ घेतलेले आहेत, तर याच्यातले तीळ अर्धे या पिठल्यामध्ये टाकून घ्यायचे. जर तुम्हाला पिठल्यामध्ये तीळ आवडत असतील तर टाका, नाहीतरी स्किपही करू शकता. तर मला थापी वड्याच्या पिठल्यामध्ये तीळ आवडतात म्हणून मी अर्धा चमचा तीळ टाकले. मस्त उकळी आलेली आहे. आता आपण एका हाताने बेसन ओतायचं मिक्स केलेलं आणि एका हाताने वैरून घ्यायचं. याच्यात गुठळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजेत, या पद्धतीने वैरून घ्यायचं. एकसारखं हलवत राहायचं बेसन संपेपर्यंत. बेसन सर्व मिक्स केलेलं टाकून झालेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस स्लो हीटवरती ठेवायचा. बेसन ओतल्यानंतर 1 ते 2 मिनिटं हे सतत मिक्स करत राहायचं.
बघू शकता इथे पिठलं व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. चमच्याचं सुद्धा चमच्याने काढून याच्यामध्ये टाकून घ्यायचं पॅनमध्ये. आता पॅनवरती झाकण झाकायचं आणि 2 ते 3 मिनिटं चांगलं पिठलं शिजवून घ्यायचं. पिठलं आपलं व्यवस्थित 2 ते 3 मिनिटात शिजतंय तोपर्यंत आता आपण पुढील तयारी करूया. वड्या थापण्यासाठी तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, चौकोनी किंवा गोल किंवा तुम्हाला हव्या त्या आकारमध्ये तुम्ही वड्या थापून घेऊ शकता. तर इथे मी 2 चौकोनी आकारमध्ये केक टीन घेतलेले आहेत. तर तुम्हाला कितपत जाडीच्या वड्या हव्या आहेत त्यानुसार तुम्ही भांड्याचा वापर करू शकता. तर इथे मी पातळ वड्या थापून घेणार आहे, त्यामुळे मी 2 भांडी घेतलेले आहेत. तर या घेतलेल्या भांड्यांना आपण भांड्याला आतून तेल किंवा तूप ग्रीस करून घ्यायचं. तर थोडंसं तेल टाकून घेऊया. भांड्यांना तेल लावून घ्यायचं आतील बाजूने. तेल लावल्यामुळे वड्या थापलेल्या पटकन निघल्या जातात, म्हणून तेल लावून घ्यायचं. तर इथे तेल लावून झालेलं आहे. दुसरंही भांडं तेल लावून घेऊया. दोन्ही भांड्यांना तेल ग्रीस करून झालेलं आहे. 2 ते 3 मिनिटात पिठलंही आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. झाकण काढून घ्यायचं, गॅस बंद करायचा. पिठलं गरम आहे तोपर्यंत आपण दोन्ही भांड्यामध्ये पिठलं काढून घेऊया. अर्ध अर्ध गरम आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं आणि वड्या थापून घ्यायच्या. तर इथे आपलं सर्व पिठलं काढून झालेलं आहे भांड्यामध्ये. गरम आहे तोपर्यंत हे पिठलं या भांड्यात व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं. एक एक भांडं प्लेन करून घेऊया. आता आपण हाताने प्लेन करूया. हात पाण्याने ओला करायचा, म्हणजे अगदी प्लेन पिठलं थापलं जातं व्यवस्थित. किंवा हाताला तेलही लावून घेऊ शकता आणि व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं. इथे बघू शकता व्यवस्थित दोन्ही भांड्यामध्ये थापून झालेले आहेत वड्या. याच्यावरून टाकूया गार्निशिंगसाठी तीळ. तीळ तुम्हाला आवडत असतील तर टाकून घ्या, नाही आवडत तर स्किपही करू शकता. ओल्या खोबऱ्याचा किस, बारीक चिरलेली कोथिंबीर. गार्निशिंगचं सर्व टाकून झाल्यानंतर हलक्या हाताने वरून प्रेस करून घ्यायचं, म्हणजे वड्याबरोबर हे गार्निशिंगचं साहित्य व्यवस्थित चिकटून बसेल. आता ह्या थापलेल्या वड्या 10 ते 15 मिनिटं थंड करून घ्यायच्या. थापी वड्या थंड झालेल्या आहेत. आता आपण कट करून घेऊया. तर तुम्हाला हव्या असलेल्या त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता, शंकरपाळीच्या आकारमध्ये किंवा लांब आकारमध्ये किंवा चौकोनी आकारमध्ये, पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घ्या. तर इथे मी शंकरपाळीच्या आकारमध्ये कट करून घेणार आहे. तर आता कट करूया.
इथे वड्या कट करून झालेल्या आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. कट केलेल्या थापी वड्या एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता इथे मस्त छान झालेल्या आहेत. तर कट केलेल्या या वड्या मी एकाच भांड्यातल्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण दुसऱ्या भांड्यातल्या कट करून घेऊया. तर ही डिश साईडला ठेवूया. आता या भांड्यातल्या सुद्धा वड्या कट करूया. तर या भांड्यातल्या वड्या मी चौकोन शेपमध्ये कट करणार आहे. तर इथे वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण भांड्याच्या बाहेर काढून घेऊया डिशमध्ये. तर बघू शकता इथे कट केलेली thapiv vadi मी हातावरती काढून घेतलेली आहे. बघू शकता पाठीमागून सुद्धा मस्त छान झालेली आहे. आता डिशमध्ये काढून घेऊया. अगदी सहज हाताने निघतात, इतक्या मस्त झालेल्या आहेत.
शंकरपाळीच्या आकारमध्ये आणि चौकोनी आकारमध्ये बेसनच्या थापी वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. ते बेसनच्या थापी वड्या मस्त छानपैकी तयार झालेल्या आहेत. दोन शेपमध्ये मी कट करून घेतलेल्या आहेत. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.